बातमी नागपुरातून. जिवंत काडतुसांसह विमान प्रवास करणारा अटकेत आहे. नागपूर पोलिसांकडून आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. पोलिसांकडून आरोपीच्या राहत्या घराची सुद्धा झाडाझडती घेण्यात आलेली आहे. नागपूर विमानतळावरून जिवंत काडतुसांसह विमान प्रवास करण्याचा प्रयत्न करणाऱ्याला अटक करण्यात आली. या प्रकरणी सोनेगाव पोलिसांनी गुन्हा नोंदवून आरोपीला अटक केली आहे. इरफान खान असं या आरोपीचं नाव आहे. या संदर्भात अधिकचा तपशील देत आहेत आमचे प्रतिनिधी तेजस मोहातुरे. तेजस, नागपूरमध्ये जिवंत काडतुसांसह विमान प्रवास करणारा सध्या अटकेत आहे. या संदर्भातला अधिकचा तपशील, त्यानंतर त्याच्यावर काय कारवाई करण्यात आली आहे?
नक्कीच नागपूर विमानतळावरून जिवंत कारतूससह विमान प्रवास करणाऱ्याचा प्रयत्न करणाऱ्याला अटक करण्यात आली. या प्रकरणी सोनेगाव पोलिसांनी गुन्हा नोंदवून आरोपीला अटक सुद्धा केलेली आहे. इरफान खान उर्फ सरदार खान हा मोठा ताजबाग येथील वास्तव करणारा व्यक्ती आहे.
जी
गोंधळ त्याला त्याच्या राहत्या घरून झडती घेण्यात आली. या त्यासोबतच आरोपी अवैध पद्धतीने दोन जिवंत कारतूस सोबत घेऊन विमानात प्रवास करत होता अशा प्रकारची माहिती समोर येत आहे. आणि इरफान खान हा कार खरेदी विक्रीचा सुद्धा व्यवसाय करत होता.
जी
स्क्रीनिंग मशीनवर तपासणी करत असताना आरोपीच्या बॅगमधनं धातूसारखे काही पदार्थ सापडले. त्यासोबतच बॅग उघड उघडण्यात आली तेव्हा त्यातील पॉईंट एम एस एक जिवंत कारतूस सुद्धा मिळाले. त्या याच्यावरून पोलिसांनी झडती घेतली आणि त्यावर सोनेगाव पोलिसांनी या संदर्भात गुन्हा नोंदवून करून त्याला आरोपीला अटक करण्यात आलेली आहे.
जी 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 नक्कीच ही नागपूर पोलिसांची ही महत्त्वाची कारवाई आहे. धन्यवाद तेजस तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.